पाया पडते सासूबाई.
सुखी राहा.
तुम्ही राहून दिलं तर राहील ना.
अगं काय बोलतीस, पुरुषांचं मन छोटं असतं बायकांपेक्षा.
होय, बायकांपेक्षा पुरुषांचं मन छोटं असतंय.
काय म्हणलीस? पुरुषांचं मन छोटं असतंय?
होय, छोटं असतंय.
अगं काय बोलतीस, पुरुषांचं मन लय मोठं असतंय. पुरुषाच्या मनात बायकोसाठी जागा असते, शेजारींसाठी जागा असते, कामवालीसाठी जागा असते, भांडीवालीसाठी जागा असते, वरचीवालीसाठी जागा असते, खालचीवालीसाठी जागा असते, सगळ्या बाहेरची वालीसाठी जागा असते. आणि किती मन मोठं पाहिजे पुरुषाचा.
मी माझ्या नवऱ्यासाठी अख्ख्या जगासोबत भांडू शकते, पण मी सगळ्यात जास्त माझ्या नवऱ्यासोबतच भांडते, कारण माझा नवराच माझं जग आहे.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुम्हाला इंग्रजी येते का?
हो, येते की.
मग तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
हो, विचारा की.
I am your wife म्हणजे काय?
मी तुमची बायको आहे.
मला न विचारता लातूरून तू इथं कुठं आलीस? कुणाला विचारून आलीस? तुझी एवढी हिंमत कस काय झाली सांग मला. कस काय हिंमत वाढली तुझी? इकडे कुठं बॉम्बला हिंडलेली आहेस? कुणाला विचारून आले सांगतो आधी.
बाबा सोड की.
सोड की काय सोड की? इथेच का पुन्हा इकडं? तुला दगडच घालीन. कुठे रे दगडा? हा तुझ्या
खरं आहे, नवऱ्याबरोबर भांडणं करून जी मनाला शांती मिळते ना, ती मोठ्या मॉलमध्ये शॉपिंग करून, नवीन साड्या घेऊन, हॉटेलला जेवून हे करण्यात नाही मिळत.
काय ग तुझं लग्न झाल्यापासून बघतोय, माझा मुलगा, माझं घर, माझी पगार, माझा पैसा, माझं हे, माझं ते, हे असलं बंद झालं पाहिजे. मला आवडत नाही. माझं माझं काय आहे ग? आपलं म्हण आपलं.
काय करते का तू?
काय नाही, आपला परकर शोधते.
कुठे चालले?
पार्लरला चालले, पार्लरला.
कशाला चाललीस का? काय काम आहे तुझं पार्लर?
ही केस माझ्या लय असे वाकडे तिकडे, तर केस सरळ करायला चालले. होते का हो केस सरळ?
केस काय झालं नाही सरळ व्हायला? एवढा मोठा हातीवर नवरा सरळ केला. अगं काय झालं नाही तुझे केस सरळ व्हायला? पूर्ण खानदान आमचं सरळ केलंस तो. आणि हे केस काय, केसाची काय बाबत आहे त्याची? हा.
तुम्ही आज मला खरं खरं सांगा, तुमचा आपल्या खालच्या किरायदार सोबत काय चक्कर सुरू आहे?
काही नाही. काय पागल झालीस का काय? काही बी मला लागली.
खरं खरं सांगा, तुम्ही मला खोटं बोलू नका. मी माझ्या कानाने ऐकले आणि डोळ्याने बघितले.
अगं नेमकं झालंय तरी काय का? काय म्हणली नेमकं तू? काय बघितलंस डोळ्या डोळ्याने? काय ऐकलंस का तो कानाने?
त्या दोन खालच्या नवरा बायकोचे भांडणं सुरू होते. मी तिथून चालले होते, मी कान देऊन ऐकलं तर ती तिच्या नवऱ्याला म्हणत होती, तुम्ही काही करा आणि तुम्ही किती भांडणं खेळा माझ्यासोबत आणि किती इल्जाम करा, वरच आहे माझ्यासोबत.
आता रडून पडून काय होणार नाही. मी माझ्या कानाने ऐकले, ती म्हणली वरचा आहे ना माझ्यासोबत. आता गपचिप काम करा तुम्ही, संध्याकाळी बघते तुमची काय आहे ती मज्जा.